वाघापूर येथील मैदानाच्या कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याच्या मागणीबाबत आज जिल्हाधिकारी कार्यालयात ग्रामस्थांची बैठक घेण्यात आली. मात्र दोन्ही गटांच्या चर्चेअंती मार्ग काढण्यात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना अपयश आले. त्यामुळे आंदोलक मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. या दरम्यान एका महिला आंदोलकाला चक्कर आल्याने काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले.
आम्ही रातभर म्हातारी, आमची वयस्कर मुलं वगैरे घेऊन आम्ही सगळी इथं झोपलेलो. आम्हाला कोणतीही सोयीसुविधा त्यांनी दिलेली नाही. उलट त्यांच्याच अधिकाऱ्यांनी लात मारून भांडं हे केले.
आम्हाला 1 वाजता जेवण मिळाले. आमच्या पोरं तारं सगळी की नाही उपाशी बसलेले रात्री. जेवणावर लात मारले, पाणी सगळं रस्त्यावर सांडले आणि आम्हाला जेवणाचं काय मिळालं नाही.
रात सारी तर आम्ही थंडीत गारठ्यात बसला कुडकुडत माणसं, लहान मुलं बिन जेवणाची झोपलीत. खरं आम्हाला जेवणसुद्धा या प्रशासनानं करून दिलं नाही. अशी आमची अवस्था झाली की थंडीत महिला आमच्या निरुद्र म्हाताऱ्या खोताऱ्या महिला आमच्या झोपल्या. खरं या शासनाला आमची कळकळी येईना आणि या शासनानं लवकर दखल घ्यावी आमची आणि आम्हाला आमची कमान मिळवून द्यावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
भुदरगड तालुक्यातील वाघापूर येथील मैदानाच्या कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी 9 डिसेंबरपासून गावातील बौद्ध समाजाने नागपूरच्या दिशेने लाँग मार्च काढला आहे. हा लाँग मार्च KOLHAPUR शहरातील बिंदू चौक येथे बुधवारी दाखल झाला. गुरुवारी दिवसभर प्रशासनाशी चर्चा सुरू राहिली, मात्र निर्णय झाला नाही. त्यामुळे आंदोलकांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. येथेही तोडगा निघाला नाही. त्यामुळे आंदोलक काल रात्रीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडून राहिले. आज दिवसभर हे आंदोलन सुरू राहिले. अखेर सायंकाळी ग्रामस्थ आणि आंदोलक यांची जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. मात्र या बैठकीत समाधानकारक तोडगा काढण्यात जिल्हाधिकारी यांना अपयश आले. या बैठकीत तोडगा न निघाल्यामुळे आंदोलक थेट मुंबईच्या दिशेने रवाना झाले.
आज कलेक्टर साहेबांच्या दालनामध्ये जिल्हाधिकारी, CO साहेब आणि SP आणि जिल्ह्यातील सर्व प्रांताधिकारी, DYSP या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेण्यात आली, ग्रामपंचायत प्रशासन आणि आम्ही स्थानिक प्रशासनाच्यामध्ये. तर सुरुवातीला सरपंचांनी सांगितलं की त्या ठिकाणी जे तलाव होतं ते आम्ही सपाटीकरण केलं, त्यांनी मान्य केलं, ते ठराव केले, त्यांनी मान्य केलं. पण त्या आमची मागणी आज नाही तर गेल्या 21-22 वर्षापासून आहे. आणि आमची मागणी एवढ्यासाठी आहे की तिथं आमचे जे तलाव होतं, जी स्मशानभूमी होती ती त्यांनी उद्ध्वस्त केली आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आम्ही तयार झालो आणि त्यांनी तो ठराव केला असं सरपंचांनी मान्य केलं. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर आम्ही एवढ्यासाठीच ठाम आहोत की आमची स्मशानभूमी उद्ध्वस्त झालेली आहे, तलाव उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्यांनी 4 ठराव त्या पद्धतीचे केलेले आहेत. आणि आमची मागणी एवढीच आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा ठराव झाला त्याच्या अंमलबजावणी होऊन बाबासाहेब आंबेडकर नाव दिलं जावं. पण समोरून अन्य नावांचा प्रस्ताव समोर येऊ लागला, ग्रामदैवतेचा प्रस्ताव येऊ लागला. त्यानंतर ग्रामदैवतसुद्धा गावाचं आहे, आणि संभाजी महाराजसुद्धा दैवत सर्वांचं आहे. पण आम्ही असे प्रस्ताव मांडले की छत्रपती संभाजी महाराजांची कमान गावाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान जिथं ठराव झालेले आहे त्या ठिकाणी. पण त्यांनी त्यांच्याकडून अन्य प्रस्ताव सादर करण्यात आले की छत्रपती संभाजी महाराजांचीच कमान त्या ठिकाणी पाहिजे. आम्ही म्हणालो की ठीक आहे, छत्रपती संभाजी नाही, शिवशाहू फुले आंबेडकर हा पर्याय आम्ही समोर ठेवला. याही पर्यायाला त्यांनी नकार दिला, म्हणजे जेणेकरून त्यांचा बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध आहे.
राज्य सरकारकडे न्याय मागायला निघालेला हा आमचा जथा कलेक्टर साहेबांनी अवहेलना केल्याचं दिसतंय. गेले 2 दिवस केवळ चर्चेचं गुऱ्हाळ चालू आहे. या चर्चेतून कोणताही पर्याय त्यांच्याकडून पुढे येत नाही. आम्ही वेगवेगळ्या पर्यायावर आमच्या बांधवांना तयार केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही संविधान मानणारी लेकरं आहेत. चर्चेची दारं नेहमी खुली ठेवून बोलवल त्यावेळी चर्चा करत राहिलो आणि इथलं प्रशासन आमची अवहेलना करत राहिलेलं आहे. आणि ही अवहेलना यापुढं यांच्या कपॅसिटीच्या बाहेर आहे. या जिल्हा प्रशासनानं जर का आमची दखल घेतलेली नसेल तर आम्हाला राज्य सरकारकडं दखल दाद मागण्यासाठी मंत्रालय महाराष्ट्र राज्य मुंबईकडं आम्ही आगेकूच करत आहोत.
आंदोलक मुंबईच्या दिशेने जाण्याची तयारी करत असताना सायंकाळी 6:15च्या सुमारास एका महिला आंदोलकाला चक्कर आली. त्यामुळे वातावरण काही काळ तणावपूर्ण बनले. या महिलेला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आंदोलकांनी आपली बाजू माध्यमांसमोर स्पष्ट केली, मात्र वाघापूरचे सरपंच यांनी प्रसारमाध्यमांसमोर येण्यास टाळले. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.